paraicha birthday येतोय, paricha birthday येतोय आणि परीच्या बर्थडेसाठी आम्हाला सगळ्यांना Matching कपडे घालायचे, त्यासाठी आलेलो आहे आम्ही नवीन जालन्यामध्ये. तर आम्हाला एवढा मोठा प्रॉब्लेम झाला की कपडेच भेटत नव्हते. तर बघा आमची किती तारांबळ झालेली आहे. तर आम्ही आलेलो आहेत नवीन जालन्यामध्ये Matching कपडे घेण्यासाठी. परीचा बर्थडे आलेला आहे. तर आता आपण परीचा ड्रेस घेण्यासाठी आलेलो आहे इकडे, पण आपल्याला Matching पाहिजे, त्याच्यासाठी थोडी परेशानी होईल. दाखवा, आहे का तुमच्याकडे?
पाहू.
हां, तर कोणत्या कलरचं घेतले ते तुम्हाला दाखवेल आम्ही थोड्या वेळामध्ये व्हिडिओत. काय Pari, तुला ड्रेस घ्यायचा? नवीन नवीन ड्रेस घ्यायचा? हां, नवे नवे कपडे घ्यायचे का? हां, किती? 7. 7 म्हणजे 7. चष्मा घालून दाखव एकदा. उलटा उलटा झाला, उलटा झाला, अरे उलटा झाला रे. <laughs> चला आता आम्ही इथे कपडे बघतो आणि परीचा ड्रेस बघतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर संध्याकाळ झालेली आणि मी दुकानात होतो. तर आपले एक सबस्क्रायबर आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. हाय करा.
हाय, मी लातूरहून आले.
कुठून आलात तुम्ही? लातूरून भेटण्यासाठी आले. त्यांना ते आपले दररोज व्हिडिओज बघतात आणि त्यांना असं म्हटलं की ते माझ्यामुळे रामदादाचे पण व्हिडिओ बघतात, आईचे पण बघतात. आणि काल त्यांच्याकडे मोबाईल नव्हता, तर त्यांना आज नवीन मोबाईल घेतला आहे त्यांना व्हिडिओ बघण्यासाठी.
हो हो, खास फक्त व्हिडिओ बघण्यासाठी मी फोन घेतला.
आणि खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती आपल्याला भेटण्याची, त्या शॉपमध्ये येण्याची. आणि इथं आई आहे, कोमल वगैरे नाही आहे, पण त्यांचं थोडं ऑफ झालं आहे मूड. पण परीच्या बड्डेला आपण नक्की त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे.
हो हो हो, नक्की.
तुम्ही ट्राय करा येण्याचं काय. हां, आणि मी ॲड्रेस वगैरे तसं तुम्हाला व्हिडिओमधून शेअरच करेल. आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. Thank you. तुमचं नाव नाही सांगितलं?
स्वाती पवार.
स्वाती पवार.
हो, thank you.
Thank you. ही पोरगी कालपासून नाही का गाडीवरच बसलेली आहे. हे बघा, का गं हे पोरे, गाडीवर बसली तू? गाडी कोणाची आहे? मई म्हणते बाय.
माझी माझी.
बरं Pari, एकदा हाय तर कर इकडे बघून, इकडे बघून हाय तर कर एकदा.
हाय कर.
कपडे तर परीच्या बड्डेसाठी आम्ही कुठले कपडे वगैरे हे करणार आहे तुम्हाला ते दाखवायचे आहेत.
बाई म्हण.
तर चला म्हटलं, कारण की व्हिडिओ अर्धाच झाला होता. घे Pari, बस याच्यावर, चल.
खुर्चीवर बस बा.
चल ये. हे खुर्ची आणली परीला 200 रुपयाची. तिला खुर्ची आवडली, तिने दुकानामध्ये किती वेळ बसली, किती
ज्यावर दुकानात होतं त्यावर बसली ती.
सोडले की नाही? खुर्ची बस, खुर्ची बस, तू खुर्ची बस.
दादाने आणली मग शेवटी.
हां, तर आम्ही यावेळेस कॉम्बिनेशन केलेलं आहे. कोणत्या कलरचं कोमल?
ग्रीन.
बॉटल ग्रीन कलरचं. तर हा माझा कुर्ता आहे बघा, बॉटल ग्रीन कलरचा. कोणता कलर आहे बेटा?
ग्रीन.
मन ग्रीन, मन ग्रीन ग्रीन.
म्हणताच येत नाही तिला. तर हा बॉटल ग्रीन कलरचा कुर्ता, कारण की पहिले आम्ही कुर्ता घेतला, हा माझ्या दुकानामधलाच कुर्ता आहे, लखनवी कुर्ता, मला आवडला होता. आणि यावेळेस आम्ही डिसिजन घेतलं की चला बाबा काय करूया की ग्रीन कलरचंच घालूया. कारण की लास्ट टाईम काय झालं होतं माहिती आहे का? सांगितलं मी नाही.
परीचं नव्हतं भेटलं.
लास्ट टाईम काय झालं होतं, पहिले कोमलची साडी घेतली, मग त्याचा Matching कुर्ता भेटत नव्हता.
नाही, मी यांचं.
लग्नाच्या टायमाला, लग्नाच्या टायमाला साडी घेत होतो आपण, तर फिरलो नाही कुर्त्यासाठी.
हा, ते
हां, त्यावेळेस. तर आता काय केलं, पहिले कुर्ता घेतला आणि नंतर साडी घेतली. साडी दाखव.
साडी
पण साडी भेटली तर परीचा ड्रेस भेटला नाही, परीचा ड्रेसच भेटला नाही त्या कलरचा. काय करावं सांगा, आमच्या जालन्यात भेटतच नाही आहे. तर ही बॉटल ग्रीन कलरची साडी पण आणलेली आहे बघा, दाखव कोमल खोलून. ह्या साडीचे रेट किती सांगू तुम्हाला मित्रांनो. हां, हे बघा, प्लेन साडी आहे फक्त, याचा कपडा वेगळा आहे थोडा, हलकी साडी आहे, हलकी म्हणजे वजनाला हलकी आहे. तर ही आम्हाला भेटलेली आहे 550 रुपयामध्ये. तर कशी आहे सांगा.
पदर आहे. हो, काय झालं का आलं?
इकडे बघ, इकडं काय पाहिजे? साडी पाहिजे तुला? तुला साडी पाहिजे का? बरं, कोणती ही साडी घालती का तू? आईला सांग ना मला घालून ये, ब्लाऊज आण म्हणा. आई जाय.
आता झोपायचं, झोपायचं आता.
ही साडीसाठी खूप रडती मित्रांनो, काय करायला पाहिजे सांगा बरं हिसोबत. तू साडी पाहिजे का? साडी पाहिजे का? हां, जा तिकडून ब्लाऊज आण तुझा कपाटातून आणा. तर याचा ब्लाऊज जो आहे तो लाल कलरचा आहे आणि अशी काही साडी आहे.
लाल कलरचा
तर नेसल्यावर कळण कशी आहे. तर कोमल आता ब्लाऊज शिवायला टाकणार आहे. हा जा बेटा आण. फक्त परीचा ड्रेस राहिलेला आहे, तर ड्रेस आता आम्ही ऑनलाईन बघतोय. तर आमचा बॉटल ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन तुम्हाला कसा वाटेल बघायला ते सांगा बरं का आम्हाला कमेंट्समध्ये. बाकी आई पण ग्रीन साडी घातली. आई तुझ्याकडे आहे ना ग्रीन साडी? नाही आहे खरंच?
आहे का ग?
आहे ते थोडा याच्यापेक्षा वेगळा कलरचा.
आईला सेम घालावं की नाही मित्रांनो सांगा बरं. हे बघा, हे दोन्ही मॅच झालेत ऑलमोस्ट. तर एवढे नाही झाले जेवढे पाहिजे तेवढे, पण ठीक आहे. साडी घालची ना, जा आण लवकर, मग ब्लाऊज आण तुझा. धर आईचा हात धर, उठो आईला, आईचा हात धरून घेऊन जाय. धर आईचा हात, चल म्हणा. ब्लाऊज आणती का?
बापडे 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 बापडे.
हां, तर आता हे ब्लाऊज टाकणार आहे शिवायला. तर आईनं ना आम्ही सेम घालावं का सांगा बरं, नाही तर आईसाठी उद्या एक साडी घेऊन येतो. कोमल कसं वाटतं तुला? मग आज का बरं विचार नाही आला तुझ्या डोक्यात आईसाठी घ्यावं म्हणून? आईसाठी घ्यावं म्हणून का बरं विचार नाही आला?
मला ध्यानातच नाही.
आणली बाबा साडी या पोरी ना. परी आताच नाही घालू परी, उद्या घालायची आपल्याला. उद्या तुझा बड्डे आहे ना? बड्डे कधी तुझा?
भाऊज.
भाऊच भाऊच करते ती.
तर ही साडी 550 रुपयाची आणि हा कुर्ता मला 900 रुपयामध्ये माझ्या दुकानामध्ये मी स्वतः विकतो. <laughs> हा
साडी केवढ्याची?
550 रुपयाची.
आणि परवडेल, तू मला 2000 सांगितले.
तुला विश्वास ठेवला 2000वर? वाटते तुला 2000 साडी?
सांगितलेलं ऐकायचं भाऊ, कशी
550 रुपयाची आणली म्हटलं, एकदा घातली नंतर घातली नाही तरी चालेल मग, नाही का? तर परीला ती साडी घालून देते आहे आई. काय बाबा तुमचं कमा, साडी साडी तुम्ही दररोज साडी का बरं घालता हो?
आवडते आम्हाला.
दररोज साडी का बरं घालता तुम्ही तिला? तुम्ही परीला
तिला आवडते ना,
आवडतं म्हणजे तिला काय दररोज थोडी साडी घालता येईल मग?
जेव्हा घालायची जेव्हा तिला आवडते तेव्हा
हां,
काढू नको,
घाल.
तर हा आम्ही ह्या कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
व्हिडिओ चालू आहे, काढू नको.
बाकी मी दुकानातले काही व्हिडिओज वगैरे घेतले नाही, कारण की ते प्रत्येक वेळेस दुकानातले व्हिडिओ घेणे ते मला उचित वाटत नाही. चला म्हटलं घरी गेलं आपण दाखवणारच आहोत कुठली साडी आहे काय आहे, नाही का? आणि परीच्या बड्डेची तयारी कशी काय चालली आहे, बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला होता. तर चला म्हटलं की आता आपण थोडंफार थोडंफार तुमच्यासोबत शेअर करावं, नाही का? आता ती पोरगी आता थोड्या वेळ साडी घालेल आणि डबल काढणार मी नाही लवकर. आई पण तू आता कशाला देते घालून सध्या?
नाही रे बा, रडते ना ती.
रडते तर मग ती रडली की द्यायचं करून तिला. उद्या तिची कटिंग पण करून आण, नाही कट मारणं तिला असं.
ते पहिलं लेकरू आहे, लाड पूर्ण करायचा तिचा.
बरं कोमल, तू ब्लाऊज कशी शिवायला टाकणार आहेस?
उद्या
उद्या टाकणार आहे का काही फॅशनेबल काही?
लांब आहे तशी.
पण मग हा कपडा चांगला आहे का बघ, त्यांना विचार एकदा.
हा ना,
त्यांना विचार, त्यांना ते शिवतात त्यांना त्या ताईंना.
हा कपडा चांगला असेल तरच कर, नाही तर मग ग्रीन कलरचं बॉटल ग्रीन कलरचा पीस आणून मस्तपैकी शिवून घे लागल्यास, नाही का?
पण याच कलरची साडी नाही, याच कलरचं ब्लाऊज चांगलं नाही दिसणार.
दिसतंय.
असं ब्लाऊज आहे तिच्याकडे, आहे ना ग?
असं नाही आहे. लाल कलरचे लय मला ब्लाऊज झाले पण यार ताई,
ला हे बाय, हे गाडीचं काय पा.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाल कलरचे ब्लाऊज लय झाले.
बाकी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा कोणता बघायला आवडेल ते देखील सांगा. तर आम्ही जातो नवीन व्हिडिओमध्ये, भेटू तुम्हाला. आणि रात्र पण झालेली, शिवजयंती होती आज, आज खूप उशीर झाला आहे. तर चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय. तर तुम्हाला तर माहिती आहे आता परीचा त्या कलरचा ड्रेस भेटत नाही आहे, परंतु आपण साडी वगैरे कोमलची भेटून गेलेली आहे. तर माझ्याकडं जे कुर्तीज अवेलेबल आहे ते तुम्हाला आधी दाखवून देतो. माझ्याकडे कोणत्या कलरचे अवेलेबल होते. कलर अवेलेबल होता मोरपंखी कलर, थोडा निळ्या टाईपमध्ये, हा पण मला आवडला होता. पण म्हटलं की बॉटल ग्रीन याच्यापेक्षा चांगला आहे आणि एक्सेलमध्ये मला येऊन जातो हा. तर हा ह्या कलरमध्ये आपल्याला साडी वगैरे सगळं काही भेटलं असतं आणि परीचा ड्रेस पण भेटला असता, पण तरी मला वाटलं की याचा थोडं अडचण येईल. दुसरा हा एक कलर आहे, हा रेडमध्ये आहे थोडा, म्हणजे मरून कलर आहे, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये रेड दिसत असेल. हा पण एक्सेलमध्येच आहे आणि हा पण अवेलेबल आहे. या कलरचे ड्रेस आणि साडी खूप सारे भेटून जाईल, पण ते खूप रिअर होईल, त्यामुळे मी हा कलर पण नाही घेतला. नेक्स्ट आहे आपला येल्लो कलर, हा पूर्ण हळदीचा कलर वाटतो, त्यामुळे हा मी नाही घेतला आहे. आणि एक बॉटल ग्रीन आहे जो आपण बाय केलेला आहे, पण बॉटल ग्रीन कलरचा आता ड्रेस भेटत नाही आहे, तर आपल्याला ऑनलाईनच बघावं लागणार आहे. हे चार कलर होते, त्यामधून मी बॉटल ग्रीन कलर घेतला आहे, कारण की मला तो व्यवस्थित वाटला जरा.
बाकी आता ड्रेसचा विषय राहिला तर बघू आता, तुम्ही तरी काहीतरी मला हिंट द्या किंवा तुम्ही तरी काही मदत करा मला, जर की तुमच्याकडून होत असेल, कुठे भेटेल काय भेटेल. कारण की आमच्या जालन्यामध्ये तर अवेलेबल नाही आहे, कारण की जालन्यात जेवढे दुकान होते तेवढे सगळे मी फिरलो कालच्या दिवशी, पण मला नाही भेटले. आता त्याला काय करणार आहे, पण तू बघू आता अजून ट्राय करून, कारण की संभाजीनगरला बघतो किंवा ऑनलाईन बघतो. ऑनलाईन आहे पण ऑनलाईन यायलासुद्धा वेळ लागणार आहे आणि ऑनलाईनला पाहिजे तशी साईज वगैरे नाही भेटत आणि ऑफलाईन जे आपण घेतो तिथून ट्राय पण करू शकतो घालून वगैरे. तर हा सगळा इश्यू होत आहे. म्हटलं चला तुम्हाला एकदा दाखवतो माझ्या दुकानामध्ये कोणकोणते कलर आहेत आणि मी कुठला सिलेक्ट केला आहे. बाकी तो जो दुसरा कलर होता कोणता, हा वाला, हा पण मला आवडलेला आहे. जर कधी आपल्याला ड्रेस नाही भेटला तर आपण ऐन टाईमवर चेंज वगैरे करूया, पण मला तर वाटत नाही आता, कारण की आपण साडी पण बाय केलेली आहे. तर <laughs> परत आपला 550 रुपयाचा लॉस होऊन जाईल आपल्याला दुसरी साडी घ्यायची नवीन म्हटलं तर. त्यामुळे मला वाटतं की ठीक आहे, बॉटल ग्रीन कलरचा ड्रेस बघूया कितीपर्यंत भेटतो, काय भेटतो, सगळं काही चर्चा झाल्यानंतर तुम्हाला मी तसं सांगेलच. बाकी आता परीच्या बड्डेचा केक, परत आपल्याला त्या अनाथ आश्रममध्ये जायचं आहे, तिकडची तयारी करायची आहे. घरी पण आपला कार्यक्रम होणार आहे, त्याची पण तयारी करायची, खूप सारे काम बाकी आहे. आजची 20 तारीख आलेली आहे, 6 दिवसावर बड्डे आलेला आहे. तर पटापट आम्ही कामं आवरण्याचा प्रयत्न करतो. तसं तर व्हिडिओ रेग्युलर येईलच, पण थोडाफार जर काही व्हिडिओ लेट वगैरे झाला किंवा एक दिवस आड आला तर थोडं सांभाळून घ्या, कारण की मला माहिती आहे खूप सारी ऑडियन्स आहे आमची आणि सगळे खूप आतुरतेने वाट बघत असतात व्हिडिओची. व्हिडिओ नाही आला तर कॉमेंटसुद्धा करतात, आता व्हिडिओ कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर ठीक आहे, तुमच्या सगळ्यांसाठी मी ट्राय करेल टायमावर व्हिडिओ टाकायचा. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये विचारलं होतं की तुम्हाला कुठल्या टायमाला व्हिडिओ बघायला आवडेल, तर बरेचसे जण मला 4 ते 5 या दरम्यान बोललेले, पण मला वाटतं की 1 ते 2 या टायमाला करायला पाहिजे, पण ते शक्यच होत नाही आहे, व्हिडिओ अपलोडच होत नाही त्या टायमाला. खूप सारे कामं मागं पडत आहे. परत दुकानाचं तुम्हाला माहिती आहे आता शिवजयंती झाली, पण थोडं ठीक आहे. तर बघूया, आणि सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. बाकी आता मी आहे संध्याकाळपर्यंत दुकानात, ऑनलाईन जरा सर्च करतो ड्रेस वगैरे, जसा ड्रेस होईल तसा मी तुमच्यासोबत शेअर करेल काय. तर ह्या आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करा, आज आपण हे बॉटल ग्रीन कलरचा कुर्ता वगैरे काही सिलेक्ट केला ना, तर ग्रीन कलरचा एक हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात. तर आठवणीनं पाठवायला विसरू नका. तर चला तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आणि परत एकदा सांगतोय सगळ्यांना बाय बाय.